हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
D O B. D O बीमध्ये D म्हणजे डेट, ओ म्हणजे ऑफ आणि बी म्हणजे बर्थ होत आहे. असे डी ओ बीचा full form date of birth होत आहे. D O B. D O बीमध्ये डी म्हणजे डेट, ओ म्हणजे ऑफ आणि बी म्हणजे बर्थ होत आहे. असे डी ओ बीचा full form date of birth होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.